नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनल ज्योतिष उपायमध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत सात घोड्याचे चित्र घरात कुठे लावावे आणि ते कसे असावे आणि त्याचे काय फायदे होतात ते. तर सात घोड्याचे चित्र हे पूर्व भिंतीला ईशान्य बाजूला लावले तर खूप छान फरक पडतो. त्यासोबत त्यामध्ये पांढऱ्याच रंगाचे सात घोडे असावे. घोडे हे प्रसन्न मुद्रेत असावे, ते चिडलेले, रागात असलेले नसावे. त्यासोबत घोडे पळताना त्यांच्या खाली धूळ उडत नसावी, ते ग्रीन कलरच्या किंवा चित्रात दाखवलेले आहे तसे असावे. घोड्यांच्या मागे सूर्योदय झालेलाच असला पाहिजे, सूर्यास्ताचे चित्र नसावे. यासोबत घोडे हे रणांगणामध्ये किंवा युद्धभूमीतले नसावे, ते असेच पळतानाचे असायला पाहिजे. ह्या गोष्टींची काळजी घ्यावी. सात घोड्यांचे चित्र लावल्यावर आपल्या घरातील लोकांमध्ये, आपल्यामध्ये तशीच घोड्यासारखी एनर्जी यायला मदत होते. त्यासोबत आपल्या करिअरमध्ये प्रगती व्हायलासुद्धा त्या चित्राने खूप फरक पडतो. आणि आपण जर हे चित्र लावले तर आपली प्रगती पण होते, त्यासोबत आर्थिक स्थिती सुधारायलाही खूप छान मदत होते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.